हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी माझ्या गृहिणींसाठी बिझनेस आयडिया घेऊन आले. का तर त्यांना घरातून बाहेर पडता येत नाही, शिकलेल्या आहेत, न शिकलेल्यासुद्धा महिला मला कमेंट करत होत्या की ताई आमचं शिक्षण कमी झालं आहे तरीसुद्धा आम्हाला घरातून काम करायचं आहे, काही आयडिया असेल तर सांग. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या आयडिया कमी शिक्षण झालेल्या महिलांसाठी तसंच वेल एज्युकेटेड असलेल्या महिलांसाठी खूप साऱ्या बिझनेस आयडिया, त्यासोबतच मला अशासुद्धा कमेंट येत होत्या की ताई आम्हाला यूट्यूबवरती सुद्धा काम करायचं आहे पण फेस न दाखवता त्यासुद्धा आयडिया मला सांग. तर त्यासुद्धा खूप साऱ्या आयडिया आहेत. महिलांना चेहरा न दाखवता यूट्यूबवरती काम करण्याची इच्छा आहे, तर खूप साऱ्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, बिझनेस आयडिया सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला आता इथे माझं डेलीचं रुटीन आणि तुमच्यासाठी बिझनेस आयडिया. घर सांभाळून, संसार बघून, मुलं बाळं बघून मला काहीतरी करायचं आहे, तर त्यासाठी 3 कॉमन बिझनेस मी तुम्हाला सांगते. अगदी खूप साऱ्या महिला करतायत आणि काहींना करण्याची इच्छा आहे. थोडीशी इन्व्हेस्टमेंट असते, त्या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही ते कवर करू शकता. एक तर ब्युटी पार्लर, दुसरं म्हणजे मुलांसाठी ट्यूशन, त्याच्यासाठी काही इन्व्हेस्टमेंट लागत नाही. तुमचं शिक्षण आहे तर तुम्ही जवळच्या मुलांचं ट्यूशन घेऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा मुलांचं ट्यूशन तुम्ही घेऊ शकता. अगदी पहिलीपासून ते 12पर्यंतच्या मुलांचं ट्यूशन तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुमचा आवडता विषय कोणता आहे त्याच्यावरती जास्त भर देऊन तुम्ही त्या विषयामध्ये चांगलं मार्गदर्शन मुलांना करू शकता. पुढचं म्हणजे शिलाई काम. अगदी मुलं बाळं संसार घरदार सगळं बघून घरातली सगळी कामं करून तुम्ही शिलाई कामसुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा अगदी जवळचे तुमच्या एरियातल्या लोकांना जर माहिती पडलं की अगदी लोकं ब्लाऊजं शिवायला, साड्यांना बिडिंग, फॉल, पिको हे सगळं करायला येतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. थोडीशी इन्व्हेस्टमेंट असते, एकतर तुम्ही शिकण्यासाठी 3-4 महिने घालू शकता, त्याच्यानंतर मशीन घ्यायला थोडासा खर्च, मग बाकी तुमची कला. तुम्ही किती छान कपडे शिवून देताय, किती वेगवेगळ्या डिझाईनची ब्लाऊजं शिवून देताय, त्याच्यावरती तुमचा चार्ज अवलंबून असतो. कारण का आता डिझायनर ब्लाऊज म्हटल्यानंतर 500च्या वरती शिलाई असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा इन्कम छान आहे, ते सुद्धा करू शकता. हे झाले 3 कॉमन बिझनेस, अगदी शिकलेल्या महिलांसाठी सुद्धा आणि न शिकणाऱ्या महिलासुद्धा करू शकतात, न म्हणजे कमी शिकलेल्या महिलासुद्धा. आता यूट्यूबवरती काम करायचं आहे, शिक्षण झालं आहे, चेहरा नाही दाखवायचा पण आम्हाला काम करायचं आहे, तर बेस्ट आयडिया, शिक्षण नसलं झालं तरी तुम्ही कुकिंग चॅनल चालू करू शकता. थोडंसं एडिटिंग शिका, काइंड मास्टरला जरी थोडंसं शिकलात, आता तुम्ही मोबाईल वापरताय, सगळेजण चॅट करताय, लोकांशी बोलताय, टायपिंग करताय, तर तुम्ही एडिटिंगसुद्धा शिकू शकता. सोपं आहे, बेसिक एडिटिंग शिकलात तरी चालतंय.
आणि कुकिंगमध्ये सुद्धा तुम्ही पारंपरिक पदार्थ, तुमच्या तिकडचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही लोकांना शिकवू शकता. कारण का लोकांना ना आता पारंपरिक पदार्थ खाण्याची इच्छा भरपूर होते. छान मस्त असा थंबनेल तयार करायचा, लावायचा, ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल दिसला पाहिजे, त्याच्याने लोकं ॲट्रॅक्टिव्ह होतात आणि क्लिक करतात, व्हिडिओ पूर्णपणे बघतात. त्यासाठी तुम्ही पारंपरिक रेसिपीसुद्धा दाखवू शकता किंवा हेल्दी रेसिपी, डाईट प्लॅनसुद्धा तुम्ही दाखवू शकता. कारण का आता लोकं ना खाऊन खाऊन दमलेत आणि आता स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायलासुद्धा लागलेत, मेंटेन व्हायला लागलेत. तर हेल्दी रेसिपी ते सुद्धा लोकं शोधत असतात यूट्यूबवरती. तर तुम्ही हेल्दी रेसिपी, पारंपरिक रेसिपी, चुलीवरच्या रेसिपी किंवा गावातले जे ट्रेडिशनल असतं ना, तर ते सुद्धा लोकांना बघायला आवडतं. तुम्ही गावच्या ठिकाणी राहताय तर तुम्ही चुलीवरच्या रेसिपीसुद्धा लोकांना दाखवू शकता. चुलीवरच्या भाकरी, ट्रेडिशनल जे पदार्थ असतात ना, तर ते तुम्ही लोकांना दाखवा, त्याच्याने सुद्धा चॅनल चांगला ग्रो होतो. आता लोकांना ना शहरातलं जीवन नाही जास्त आवडत, गावाकडचं जीवन भरपूर जगायला आवडतं. आता इथे मी तुम्हाला ना ही फणसाची भाजी दाखवते. आता मी सांगणार नाही आहे, तुम्ही माझी कृती बघू शकता फणसाची भाजी मी कशी बनवले. जे ब्लॅक मसाला टाकला तर ते तिळकूट टाकलेलं आहे, बाकी आपले नॉर्मलचे मसाले. आता चला, यूट्यूबवरती काम करण्यासाठी फेस न दाखवता पुढचा बिझनेस म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या लहान मुलांच्या स्टोरी तयार करू शकता किंवा देवाच्या कथा त्यासुद्धा तुम्ही तयार करून व्हॉइस ओव्हर चांगला आवाज करून तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपले सण असतात तर त्याच्यावरती तुम्ही एक स्क्रिप्ट तयार करून त्याची माहिती, त्याचा व्हिडिओ तयार करून तुम्ही अपलोड करू शकता. म्हणजे आता संक्रांत येते तर संक्रांतीवरती माहिती तुम्ही तयार करून लोकांना सांगू शकता. कारण का बऱ्याच लोकांना आताच्या नवीन पिढीला आपल्या सणासुदीविषयी माहिती नसते, तर ती तुम्ही सांगितले तरी लोकांना भरपूर आवडतं, ते सुद्धा चॅनल चांगले ग्रो करतात. दुसरा बिझनेस म्हणजे जर आता तुमचं शिक्षण झालं आहे तर तुम्ही ऑनलाईन साधनांची ओळखसुद्धा करून देऊ शकता. म्हणजे वेगवेगळे ॲप्स असतात, वेबसाईट असतात, त्यांची माहिती सांगायची की कुठल्या ॲप्समुळे आपल्याला फायदा होऊ शकतो किंवा वेबसाईट कशी ओपन करायची, ऑनलाईन मार्केटिंगविषयी तुम्ही माहिती सांगू शकता, अकाउंटिंगविषयी माहिती सांगू शकता किंवा सोशल मीडिया टूल्स त्याविषयीसुद्धा माहिती तुम्ही लोकांना सांगू शकता. फेस न दाखवता हा सुद्धा बिझनेस एक चांगला आहे. परत आता ऑनलाईन ट्रेंडिंग असलेला बिझनेस म्हणजे इतके पैसे लोकं कमवत आहेत ना त्याच्यावरती, आणि एकदम सोपा म्हणजे कोणीही करू शकतं. तर ऑनलाईन शॉपिंग करायची आणि त्याचा रिव्ह्यू द्यायचा की ती वस्तू कशी आहे, वापरल्यानंतर कपडा कसा निघाला आहे किंवा कोणतीही वस्तू, मेकअप प्रोडक्ट असेल किंवा किचनचं प्रोडक्ट असेल, घर डेकोरेशनसाठी लागणारं प्रोडक्ट तुम्ही घेतलेलं असेल, इवन तुमचे कपडे जे तुम्ही ड्रेस घेताय, आणखी काही काही घेताय, तर त्याचा रिव्ह्यू तुम्ही सांगू शकता. त्याच्यामुळं काय होते माहिती आहे का, लोकांना आयडिया येते आणि लोकांना कळतं की बाबा हां, आता ही वस्तू मला घ्यायची आहे, तर त्यांनी रिव्ह्यू सांगितला आहे तर तो चांगला नाही आहे, मग नको घ्यायला. किंवा आपण जो ड्रेस घातला आपल्यावरती चांगला दिसतोय, मग लोकांना असं वाटतं, म्हणजे महिलांना असं वाटतं की आता तिला चांगला दिसतोय म्हटल्यानंतर माझासुद्धा तिच्यासारखा कलर आहे किंवा मी सुद्धा तिच्यासारखी थोडीशी दिसते, म्हणजे हा ड्रेस मलासुद्धा तसाच दिसेल, मग अशी आयडिया येते. म्हणून ना तुम्ही तसे व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती अपलोड करू शकतात. खूप छान चॅनल ते चालतात, मस्त व्हिडिओ लोकांचे ते चालतात. मग तुम्ही फ्लिपकार्ट, मिंत्रा, अमेझॉन, मिशो त्याच्यावरून वस्तू खरेदी करा आणि त्याचा रिव्ह्यू द्या. तर आता इथे ना मी मिरच्या भरते तिळकुटामध्ये आणि मगाशी जी फणसाची भाजी दाखवली तर ती आधी मी उकडून घेतलेली, त्याच्यानंतर सगळे मसाले घालून फ्राय केले कांद्यामध्ये. तर चला आता पुढची बिझनेस आयडिया मी तुम्हाला सांगते. तुम्हाला खूप छान छान पदार्थ तयार करता येत आहेत, तर तुम्ही ना ते पदार्थ तयार करायचे. इन्व्हेस्टमेंट असते सुरुवातीला, असं कोणताही बिझनेस नाही आहे की त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट नाही आहे, थोडीफार इन्व्हेस्टमेंट करावीच लागते. जर तुम्हाला घरगुती बिझनेस करायचा असेल तर कुठलाही घरगुती म्हणा किंवा बाहेरचा, थोडीफार इन्व्हेस्ट ही करावीच लागते. तर आता तुम्हाला खूप छान छान पदार्थ बनवता येत आहेत, मिठाई वगैरे मस्त मस्त असे गोड पदार्थ बनवता येत असतील तर सीझन असतं त्याचासुद्धा. दिवाळी म्हटल्यानंतर फराळ खूप छान चालतो, मग तुम्ही तसा फराळ बनवून त्याची विक्री करू शकता किंवा त्याची बुकिंग घेऊन तुम्ही ऑनलाईन बुकिंग घेऊन ते तुम्ही पार्सल लोकांपर्यंत पोहोचवू शकता किंवा घरातून बिझनेस कपड्यांचासुद्धा करू शकता. ड्रेस, कुर्ती, साड्या अगदी सुरुवातीला कमी इन्व्हेस्टमेंट करून ते आणायचं आणि त्याची विक्रीसुद्धा योग्य रेट लावून तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गृहिणींसाठी तुम्ही फेस न दाखवता टिप्ससुद्धा सांगू शकता की घर सजावट कशी करायची किंवा किचन टिप्स असतात, होम टिप्स असतात किंवा सेल्फ केअर टिप्स असते, योगा असेल किंवा एक्सरसाइज तुम्ही दाखवू शकता चेहरा न दाखवता. बऱ्याच जणांचे चॅनल आहेत. किंवा पैसे सेविंग म्हणजे पैशाची बचत कशी करायची त्या टिप्स, स्किन केअर टिप्स तुम्ही सांगू शकता. हेअर केअर, तुमचे केस चांगले आहे तर फक्त केस दाखवून त्याच्यावरती तुम्ही वेगवेगळ्या टिप्स सांगू शकता किंवा घरगुती तुम्ही कोणत्या कोणत्या रेमेडी करताय तर त्यासुद्धा तुम्ही सांगू शकता. मस्त चॅनल चालतात. हे फक्त आयडिया मी तुम्हाला देते. आता मला कमेंट येत राहतात की ताई आमचं शिक्षण कमी झालं आहे पण आम्हाला सुद्धा बिझनेस सांगा, आम्हाला सुद्धा घरून काहीतरी करायचं आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा ना घरातून व्यवसाय खूप सारे आहेत. तुम्ही डब्बा सेवा लोकांना देऊ शकता. जवळच्या एरियामध्ये शाळा असेल, कॉलेज असेल किंवा बँक असेल, ऑफिस असतील तर तिथल्या लोकांना व्हिजिट देऊन तुम्ही टिफिनची सेवा त्यांच्यासाठी चालू करू शकता. सुरुवातीला कमी रेट लावायचा, नंतर रेट वाढवायचा. मग टिफिन तुमच्याकडे ते लोकं लावू शकतात आणि जेवणाला चवसुद्धा चांगली असली पाहिजे, नाहीतर कसं तरी करून दिले तर डबे दुसऱ्या दिवशी लगेच बंद होतील. म्हणून व्यवस्थित स्वयंपाक करून द्या. जर आपल्याला पैसे कमवायचे आहेत ना तर आपल्यामध्ये असलेली कला ही आपल्याला दाखवणं भरपूर महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगू का, ज्या महिला काहीच करत नाहीत आणि म्हणतात की मला काहीतरी करायचं आहे, घरून बिझनेस चालू करायचा आहे, प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी परमेश्वराने कला दिलेली आहे, फक्त ती आपल्याला ओळखता आली पाहिजे की मी काय करू शकते. तुम्ही स्वतःला ओळखलत ना, तुम्हाला स्वतःला तुम्ही काय आहात हे ओळखता आलं ना, मग इझिली तुम्ही पैसे कमवू शकता. आणि खरं सांगू का, आताच्या ह्या महागाईमध्ये ना कोणी बसूनसुद्धा राहू नये, चार पैसे तेवढीच मदत घरामध्ये काही ना काहीतरी करत राहा. बिझनेस करायचं म्हटलं ना की अजिबात लाज बाळगायची नाही. मला कोण काय बोलेन, ही असं करते तसं करते, काहीही मनामध्ये आणायचं नाही. जर आपल्याला पुढचे चांगले दिवस बघायचे असतील ना, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं करायचं असेल, त्यांना चांगलं हुद्द्यावरती पाठवायचं असेल, तर जे काम करतोय त्याची लाज अजिबात बाळगायची नाही, मग कोणी किती काहीही बोलू. तर आता इथे ना लहान बाळासाठी म्हणजे माझ्या सात्विकसाठी मी दुपारचं जेवण बनवलं आहे. मला त्यासुद्धा कमेंट येत होत्या की ताई तू तुझ्या बाळासाठी काय बनवतेस. तर माझ्याकडे जितक्या भाज्या असतील ना तितक्या सगळ्या भाज्या मी घेते आणि त्याच्यापासून छान अशी प्युरी तयार करते, बाळाला खाऊ घालते, कारण का अजून त्याला दात आले नाहीत ना, त्याच्यामुळे मी मिक्सरला फिरूनच त्याला खाऊ घालते. आणखी तुम्ही करू शकता ते म्हणजे पापड, लोणचं, पारंपरिक चटण्या, जे पारंपरिक पदार्थ असतात तर ते तयार करून त्याची विक्री जवळच्या दुकानामध्ये नेऊन तुम्ही करू शकता किंवा लोकांनासुद्धा घरोघरी देऊ शकता, विकू शकता, ते सुद्धा चांगलं चालतं. कारण का आता ना ह्या बिझी लाईफमध्ये लोकांना चटण्या, पापड हे बनवायला इतका वेळ नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही बनवून त्याची विक्रीसुद्धा तुम्ही करू शकता. गावच्या ठिकाणी राहताय, घराच्या बाजूला जर भाजी वगैरे पेरलेली असेल तर त्याचीसुद्धा विक्री तुम्ही करून चार पैसे कमवू शकता. भरपूर साऱ्या ना बिझनेस आयडिया माझ्याकडे आहेत, पण मला जास्त मोठा व्हिडिओ करायचा नाही आहे, त्याच्यामुळे मी मागच्या वेळेससुद्धा एक व्हिडिओ केला होता बिझनेसवरती, तोसुद्धा खूप छान चालला. आणि आता ह्यासुद्धा छोट्या छोट्या टिप्स, बिझनेस आयडिया मी तुम्हाला शेअर केलेत, तुम्हाला कोणत्या जमतील त्या तुम्ही करू शकता. तुमचं घर मोठं आहे तर तुम्ही डे केअरसुद्धा चालू करू शकता लहान मुलांना, कारण का आता खूप महिला बाहेर जॉब करतायत तर त्यांच्या मुलांना घ्यायला कोणी नसतं, तर डे केअरसुद्धा तुम्ही चालू करू शकता. कोणताही व्यवसाय चालू करायचं म्हटल्यानंतर सुरुवात ना अगदी छोट्या व्यवसायापासून करा, नक्कीच मोठे व्हाल ही माझी गॅरंटी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.